साकी बाबा कदम. प्रकरण 22. रंगूनवरून सर्कसनं प्रयाण केलं आणि सर्कस सिंगापुरात येऊन दाखल झाली. सर्कस सिंगापुरामध्ये यायला आणि मारियाला कलकत्त्याचं त्या अफूच्या चोरट्या व्यापारासंबंधी अँटोनियोवर भरलेल्या खटल्याचं समन्स मिळायला एकच गाठ पडली. त्या खटल्याच्या तपासाचं काम आंतरराष्ट्रीय पातळीवरून झालं होतं, तेव्हा मारियाला जाणं क्रमप्राप्तच होतं. एवढा मोठा प्रवास आणि तोही एकटीनं. यावेळी श्याम तिच्यासोबत जायची शक्यता कमीच होती. पण तिसऱ्या दिवशी श्यामलाही समन्स आलं. त्या चोरट्या अफूची केस उजेडात कशी आली तर अँटोनं मारियावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हाच. तिनं खडानखडा माहिती दिली होती. तेव्हा प्राणघातक हल्ला केव्हा नि कसा झाला हाही महत्त्वाचा पुराव्याचा भाग आहे असं कलकत्त्याच्या गव्हर्नमेंट प्लीडरना वाटल्यावरून त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसमोर श्यामची साक्ष ही अत्यावश्यक आहे असं मत प्रतिपादन केलं आणि श्यामलाही समन्स लागू झालं. पण श्याम जाणार म्हटल्यावर साकीनं मात्र यावेळी हट्टच धरला. मीही जाणार. एकदम तीन प्रमुख खेळाडू जाणार म्हटल्यावर सर्कशीत राहिलं काय? रामय्यांना हे साकीचं जाणं पसंत नव्हतं. त्यांनी व नंदिनीनं परोपरीनं विनवलं, पण साकी काही ऐकायला तयारच होईना. आता करावं काय? मोठा पेचप्रसंग निर्माण झाला. याबाबतीत श्यामलाच समजावून काही फायदा होतो का ते पाहण्याचं ठरलं. श्यामला बोलावून घेतलं. श्याम, तुझ्या साकीला जरा समजाव ना. काय हा पोरखेळ चालवलाय? आम्ही धंदा करावा की नाही? ती माझं ऐकत नाही. खूप सांगून पाहिलं, पण हे चालणार नाही. रामय्या जरा त्रस्त होऊन उद्गारले. पण मी काय करावं आता आपणच सांगा. मला असं वारंवार घडू लागलं तर काहीतरी कडक उपाययोजना करावी लागेल. काय करायचं योजलं आहे आपण? साकी जाणार तर जाऊ दे, पण यापुढं तिचा आमचा संबंध संपला. कामावरून कमी केल्याची नोटीस द्यावी लागेल मला. सर. होय श्याम, मारियासोबत तू गेल्यानं काहीही विपरीत होणार नाही याची पुरेपूर जाणीव आहे. साकीला तसं वाटत नाही ना? नसेल वाटत, म्हणून काही तिचा हा हट्ट मी मुळीच चालू देणार नाही. पण तिच्या भावना आपण विचारात घ्याव्यात सर.
झक मारतात तिच्या भावना. त्या मारियानं तुमच्यासाठी 55,000चा ट्रेलर मागवलाय. खास तुमच्या दोघांसाठी. आणि तिच्याविषयी अजूनही मनात शंका बाळगते म्हणजे काय? मला नाही खपणार. तू सांगून टाक तिला, जायचं असेल तर खुशाल जा, पण पुन्हा माझ्या सर्कशीत पाऊल टाकू देणार नाही. हो. श्यामचं मस्तक बधीर झालं. काय करावं समजेना. तो उठला आणि साकीकडं आला. साकी, रामय्या म्हणतात मी तुझ्यासोबत जाऊ नये. एवढंच म्हणत नाही तर गेली तर कामावरून काढून टाकेन हेच ना? तू ही गोष्ट अगदी क्षुल्लक समजतेस? अर्थात. माझे हातपाय जोवर धड आहेत, अंगात कौशल्य आहे, तोवर मी डरते थोडीच. साकी, असं बोलणं बरं नव्हे. आपल्यावर खूप लोभ आहे त्यांचा. लोभ आपल्यावर नाही, आपल्या स्किलवर लोभ आहे त्यांचा. पक्के बनिये आहेत ते. मोठा बिकट पेचप्रसंग आणलास तू. आणून घ्यायचा नव्हतास. एकदा सोडून दोनदा लग्न कशाला करून घेतलंस? अगं पण तुला जी भीती वाटते ती अनाठायी आहे. आजवर मारियाच्या वागण्यात तुला काही संशय घेण्यासारखं वाटलं? वाटो न वाटो, मला विषाची परीक्षा पाहायची इच्छा नाही. अगं पण अगदी विषाची उपमा देण्यापर्यंत तुला काय दिसलं? मारियानं तसं काही दाखवलं नाही असं कसं म्हणतोस? तिच्या हातावरचा तो व्रण पाहिला की मला ते सारं सारं आठवतंय. अगं पण वेडे, ती आपल्यासाठी ट्रेलर देते आहे, प्रत्येक मुक्कामात आपल्या दोघांना व्यवस्थित आरामात राहता यावं म्हणून. कुणास ठाऊक काय हेतू आहे तिचा? इतका पैसा खर्च करते आहे तेव्हा तुझ्याविषयी तिच्या मनात काही असल्याशिवाय का? आता काय करावं तुला? साकी, कसली शपथ घेऊ म्हणतेस म्हणजे तू मारियाविषयी निश्चिंत राहशील? मारिया शपथेवर मुळीच विश्वास नाही. माझा शपथेवर मुळीच विश्वास नाही. शपथ घेऊन माझी समजूत काढायचा प्रयत्न करू नको. पण समज तू सोबत आलीस आणि रामय्यांनी म्हटल्याप्रमाणे तुला कामावरून काढून टाकलं तर करायचं काय? दुसरी नोकरी मिळेल की. कशाच्या आधारावर बोलतेस हे तू? दाखवते थांब. साकी उठली आणि तिनं बॅगेतून एक पाकीट काढलं आणि श्यामच्या हाती दिलं. श्यामनं उघडून पाहिलं. नंजाप्पांचं पत्र होतं. प्रिय कन्यके साकी, त्या दिवशी तू मला सोडून गेलीस. फार फार वाईट वाटलं मला. दोष तुझा नव्हता, तुझ्या वयाचा, तारुण्याचा. श्यामवर तुझं नितांत प्रेम होतं. मला वाईट वाटलं, पण आता वाटलं तुझं चांगलं झालं. श्यामसारखा जागतिक कीर्ती लवकरच मिळवणारा पशुशिक्षक आणि कसरतपटू तुला जीवनसाथी लाभला या समाधानात मी माझं दुःख विसरलो. साया आणि याकी यांच्या अकाली मृत्यूनंतर अम्मीनं तुला लहानाची मोठी केली. मी तुझ्यासाठी पैसे खर्च केले असतील, पण तू अम्मीच्या दुधावर पोसली आहेस याचा विसर पडू देऊ नकोस. तू गेल्यापासून अम्मी फार दुःखी झाली होती. गेल्या 4 महिन्यांपासून ती अंथरुणाला खिळून आहे. जगण्याची आशा थोडी आहे. तिची इच्छा आहे की निदान शेवटच्या निश्वासाच्या वेळ तू तिच्याजवळ असावीस. या मजकुराजवळचे शब्द 4-5 अश्रूंचे थेंब पडून पुसट झाले होते. श्यामनं क्षणभर थांबून साकीकडे पाहिलं आणि पुढं वाचायला सुरुवात केली. साकी, नीलू लग्न होऊन गेली. तिला जन्मातच सर्कसची आवड नव्हती. पण तू मात्र माझं नाव निश्चितच काढलंस. मला मोठा अभिमान वाटतो. परवा इंग्लंडमधल्या माझ्या एका मित्राचं मला पत्र आलंय. त्याच्या सर्कसला एका जाणकार तज्ज्ञ पशुशिक्षकाची निकडीची गरज आहे. पण माझं आयुष्य आता संपलंय. क्षणभर वाटलं की श्याम युरोपात गेला तर त्याच्या गुणांचं चीज होईल आणि मी त्याला श्यामचं नाव सुचवलं. योगायोग असा की थोड्या अवधीत मोठं नाव कमावलेल्या श्यामबद्दल त्यालाही रिपोर्ट कळले होते. त्यांनी श्यामला दरमहा 3000 रुपये पगार आणि वर्षातून एकदा भारतात जाण्यायेण्याचं विमानभाडं देण्याची तयारी दर्शवली. मी उलटपत्री तो विवाहित असून तुझ्याशी त्याचं लग्न झाल्याचं कळवलं तर त्याचं पुन्हा पत्र आलंय. तिलाही महिना 2000 व त्याच अटीवर घेऊ. पण मी तुला मुद्दाम याआधी कळवलं नाही, कारण तुला असं वाटायचं की रामय्यांनी मला घालवून दिलं म्हणून मुद्दामच मी हे कारस्थान शिजवलं आहे. असो, तुमचं भवितव्य तुम्ही ठरवायचं आहे. पण भारतामधला कुठलाही सर्कसचा मालक हा थोड्या पैशात अधिक राबवून घेतो, तर पाश्चात्य देशातला अधिक पैशात थोडंच राबवून घेतो आणि तेही सन्मानानं. पण मला वाटतं श्याम हा भोळा आहे. आफ्रिकेतल्या गुलामासारखं रामय्या पती-पत्नी त्याला कधी भाऊ म्हणून तर कधी मुलगा म्हणून बरोबर सतत मोहजाल टाकत राहणार. मी त्याबाबतीत तुला काहीच सांगू शकत नाही. तसा मला अधिकारही नाही. श्यामनं पशुशिक्षणापासून परावृत्त व्हावं या हेतूनं मी त्याला बॉबी आणि जॅग्वारकरवी धोका देण्याचा प्रयत्न केला होता हे सारखं डासतंय मला.
स्वतःचं स्थान अबाधित राहावं या हेतूनं माझ्या हातून तो प्रमाद घडला खरा. आता शेवटी विनंती एवढीच की अम्मी जिवंत आहे तोवर 4-2 दिवस तिला भेटून गेलीस तर बरं होईल. श्यामला आशीर्वाद. श्यामला सांग, अतिउत्साहानं प्राण्यांशी फार लगट करण्याचा प्रयत्न करू नकोस. हे लिहिण्याचे कारण तो माझा जामाता झालाय आता. थोडा वेळ काढून येण्याचा प्रयत्न जरूर कर. तुझा पितृवत नंजाप्पा. श्यामनं पत्र वाचून संपवलं आणि तो साकीकडे निर्विकार चेहऱ्यानं पाहत राहिला. साकी, पत्र येऊन किती दिवस झाले? रंगूनला असताना. लग्न झाल्यावर चौथ्या दिवशी मिळालं. मग मला का बोलली नाहीस? हेच की तुला वाटायचं बाप्पांनी काहीतरी खोटंनाटं लिहून रामय्यांपासून फोडण्यासाठी डाव केला. मूर्ख आहेस. नंजप्पांनी पत्र अत्यंत तळमळीनं लिहिलंय. तुला अम्मीला भेटायला जायला हवं होतं. मलाही ते ठाऊक होतं. मग का गेली नाहीस? हेच की ही फ्रान्सची बया तुला तिच्या सहवासात सोडून जायला मन धजलं नाही. साकी, तू कल्पना कर श्याम, आईच्या प्रेमानं जिनं मला वाढवलं त्या अम्मीला 4 दिवस भेटायला सुद्धा जायला मी धजले नाही ते या मारियामुळं. आणि आता तू त्या केससाठी तिला सोबत घेऊन जाणार, 8-15 दिवस तिथं एकत्रित राहणार, कसं रुचावं मला? पण तू हे पत्र रामाय्यांना दाखव, ते तुला माझ्यासोबत यायला परवानगी देतील. वेडा आहेस. अरे, तुझ्यासोबत यायला मिळावं म्हणून नंजाप्पांना वळवून अशा मजकुराचं पत्र पाठवायला सांगितलं असं म्हणतील. सारा तुझा तर्क. तर्क? बरं, तू दाखव हे पत्र, काय म्हणतात ते बघ. श्यामच्या डोक्यात अक्षरशः किडे पडल्यागत झालं होतं. पण एक सूक्ष्म असं समाधानही त्याला त्या पत्राद्वारे अनुभवायला मिळालं होतं. युरोपात त्याचं नाव झालं होतं. मोठ्या पगारावर चांगल्या अटीवर नोकरी देऊ केली होती. पण त्याबरोबर खेदही वाटला तो नंजाप्पांनी रामय्या आणि नंदिनीताईबद्दल अनुद्गार काढल्याबद्दल. म्हणे ते पक्के बनिये आहेत, कधी भाऊ तर कधी मुलगा म्हणून मौजाल पसरतील. पण नंजाप्पांचं हे पत्र अंतःकरणापासून लिहिलेलं खासच आहे. त्यांनी माझ्याशी केलेला दुष्टपणा आठवून पश्चात्ताप व्यक्त केला आहे. तेव्हा त्या पत्रातला शब्द न शब्द अंतःकरणापासून उमटला आहे असं का बरं समजू नये? श्याम ते पत्र घेऊन नंदिनीकडं आला. म्हणाला, ताई, हे पत्र वाचा. कुणाचं रे? पाकीट उघडता उघडता नंदिनीनं विचारलं. नंजाप्पांचं. काय म्हणतात?
वाचा म्हणजे समजेल. नंदिनीनं पत्र वाचलं. तिच्यावर निराळीच प्रतिक्रिया झाली. अगदी उघड उघड नंजाप्पांनी त्यांची बदनामीच केली होती. म्हणे आम्ही पक्के बनिये, मोहजाल पसरवतो. हं, मग काय श्याम, जाणार तर तू आम्हाला सोडून? नंदिनीनं परत लखोट्यात पत्राची घडी घालत विचारलं. हे काय ताई, त्यासाठी का मी हे पत्र तुम्हाला दाखवण्यासाठी आणलं? मग कशासाठी? साकी म्हणते अम्मीला भेटायची इच्छा आहे. साफ खोटं. तुला इथून काढून न्यायचं आणि परत यायचंच नाही. छे छे, असा मुळीच हेतू नाही तिचा. अरे, या पत्रावरची तारीख बघ. मारियाला आणि तुला समन्स मिळण्याच्या कितीतरी आधीची आहे. जा बाबा, जायचं असेल तर आम्ही तरी तुझ्या प्रगतीचा मार्ग का रोखून धरावा? रामय्यांना सांगते मी तुझा सर्व शिल्लक पगार देऊन टाकायला. ताई, श्याम जवळजवळ ओरडलाच. काही नाही, सगळं खोटं. म्हणे जीवात जीव असेपर्यंत ताईला सोडून जाणार नाही. सगळं वरपांगी होतं का रे तुझं बोलणं? श्यामच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. त्यानं रुमालानं डोळे टिपले. ताई, मला असं टाकून बोलू नका. मला जगात तुमच्याशिवाय मायेचं कोण कोण नाही. साकी आहे ना, युरोपात न्यायला उठलीये. ताई, साकी अजून अजाण आहे. तिला जगाची कल्पना नाही. बरी अजाण आहे की. लग्न झाल्यावर माणसं फिरतात असं म्हणतात, पण तुझ्या बाबतीत मात्र तसं घडणार नाही कदापिही, अशी माझी आपली समजूत झाली होती श्याम. मी मुळीच फिरलो नाही. मला तीनच काय, पण 30,000 रुपये जरी दिले तरी मी तुम्हाला सोडून मुळीच जाणार नाही. पण साकी तुला एकसारखी टोचणी देत राहणार. मुळीच नाही. तिनं मला सर्कस सोडून जाण्याबद्दल चकार शब्द देखील उच्चारला नाही. मग हे पत्र मला वाचायला देण्याचा तिचा हेतू? पत्र तिनं मुळीच दिलेलं नाही. मीच आपणहून तुम्हाला दाखवायला आणलं. अम्मी आजारी आहे, तिला भेटायची इच्छा आहे साकीची, हे दाखवण्यासाठी. आणि नकळत आम्ही असंही समजावं की तुमच्याशी आम्ही दोघांनी जपून राहावं, नाहीतर बाहेरचं बोलावणं तुम्हाला आहेच, याचीही नोंद घ्यावी. नाही नाही ताई, माझा हेतू तसा मुळीच नव्हता. तुझा हेतू नसेल श्याम, पण माझ्यावर त्या पत्राचा परिणाम तसा झालाय, त्याला काय करू?
तशी कल्पना अगदी मनातनं काढून टाका ताई. हात जोडतो मी. आणि श्यामनं खाली चटकन वाकून नंदिनीचे पाय धरले. नंदिनीनं त्याला उठवलं. पाठीवर हात ठेवून म्हणाली, श्याम, उगाच थट्टा केली तुझी. तू म्हणतोस तशी साकी अद्याप अल्लडच आहे. नाहीतर तुला मारियाबरोबर जायला परवानगी दिली नसती का? रामय्यांना आपल्या दोघांविषयी मूर्खासारखं काही बडबडली. जा तू. आपण काहीतरी मार्ग काढू. मी रामय्यांशी चर्चा करते आणि आपण यातून काहीतरी मार्ग काढू. समजूतदारपणा दर्शवीत नंदिनीताई उद्गारल्या. श्याम परत आला तेव्हा साकीनं विचारलं, काय काय झालं? व्हायचं काय? मूर्खपणा केला मी. का रे, काय झालं तरी काय? त्या पत्राचा निराळाच अर्थ घेतला नंदिनीताईंनं. मी तुला काय सांगितलं होतं? अरे ती बाई इतकी धूर्त आणि चाणाक्ष आहे, तुला कल्पना नाही. मला नंदिनीबद्दल काहीच सांगू नकोस साकी. ती कशी आहे मला कळतंय. का? भुवया उंचावून साकीनं विचारलं. राग येतो? कृपा कर, आता या विषयावर अधिक चर्चा नको. ठीक आहे. पण हे लक्षात ठेव, मी काही झालं तरी तुला मारियाबरोबर कलकत्त्याला मुळीच सोडणार नाही. नाही, नाही, नाही. जात नाही, त्रिवार नाही. तुझ्याशी जास्त न बोललेलं बरं. इतकी वाईट आहे का मी? मी तसं म्हणालो तरी का? उगाच का फाटे फोडतेस? श्याम, तू इतका मूर्ख कसा रे? मीच मूर्ख? हात कपाळावर मारून घेत श्याम म्हणाला, हा खासा न्याय. माझी मनस्थिती तू लक्षात घेत नाहीस किंवा तितकी तुझ्या बुद्धीची कुवत नाही. बर, तसं म्हण हवं तर. पण आता विषय बदल बघू. श्याम, अरे जंगली जनावरांचा अभ्यास तुला खोल असेल, पण तुला माणसं ओळखता येत नाहीत. कशावरून म्हणतेस तू? मारियाचंच उदाहरण घे. अरे मारियाचा मी मत्सर करते यात तिळमात्र शंका नाही. पण मी असं का वागते याचा तू कधी शांतपणे विचार केला आहेस? त्यात कसला विचार करायचा? आता मी सांगतो ऐक. सौंदर्य म्हणजे काय आहे हे मी फार चांगलं जाणते. मारिया इतकी सुंदर स्त्री माझ्या आयुष्यात पाहिली नाही. तिची चेहऱ्यावरची ठेवण इतकी आकर्षक आहे की एखाद्या जातिवंत स्त्रीद्वेष्ट्याला देखील तिच्याकडं वारंवार चोरून बघावंसं वाटेल. तिचं ते किंचित वर झुकलेलं नाक, मुळातच लिपस्टिक लावल्यासारखे तिचे ओठ, रेशमासारखे तिचे भुरे सोनेरी केस, शिवाय तिचे हातपाय किती गोंडस आहेत म्हणून सांगू. लांबसडक तिचे गोरे दंड पाहून मी स्वतःला तिला कितीतरी चिमटे काढले आहेत. चाकूफेकीच्या कामाच्या वेळी ती घट्ट आखूड चड्डी आणि ब्रेसियर घालून जवळजवळ अनावृत शरीरानं लाकडी फळ्यासमोर येऊन उभी राहते. अँटो चाकूफेक करून तिच्या शरीराभोवती कडं करायचा. पण प्रत्येक चाकू फेकण्याच्या वेळी प्रेक्षकांना वाटायचं, अरेरे, जर का अँटोचा हात काही इंच नव्हे सूतभर चुकला तरी या मूर्तिमंत सौंदर्याच्या पुतळीला दुखापत होईल. कशाला असला घातकी प्रयोग संचालकांनी ठेवला आहे? प्रयोगानंतर ती प्रेक्षकांसमोर उभी राहून मान झुकवायची, हात पसरायची आणि तिचे ते लालगुलाबी तळवे, पिवळ्या चाफ्याच्या कळीतल्या कोंबासारखी तिची ती नाजूक टोकदार बोटं बघून परत जाणारा प्रेक्षक सारी सर्कस विसरून तिचीच मूर्ती डोळ्यांसमोर आठवून परत जायचा. मारिया परत निघाली की तिची लाल गोरीपान पाठ, प्रमाणबद्ध कटी, मांड्या, पोटऱ्या सारं काही कुणाची पुरुषाच्या मनात तिच्याविषयी आसक्ती आणि कामवासना निर्माण व्हावी असं. आणि तू तिच्या परिचयाचा तुझ्या अंगचं कौशल्य अल्पावधीत साऱ्यांना दाखवलंस. सर्कसमध्ये तुझं स्थान, रामय्या, नंदिनी यांचा तुझ्यावरचा विश्वास आणि जिव्हाळा यामुळं मारियाला तुझ्याविषयी जर नकळत तशी इच्छा वाटत असेल तर त्यात अनैसर्गिक कसं काय आहे? हातावर तुझं नाव गोंदून घेतल्याचं समजल्यापासून माझा हा संशय बळावला आहे. तू तिचा जीव वाचवल्यापासून तुझ्याविषयी तिच्या अंतःकरणात ओढ निर्माण झालीय असा माझा पक्का आणि साधार समज आहे. लग्नानंतर 55 हजारांचा ट्रेलर देते ती काय केवळ माझ्या एकटीसाठी? मुळीच नाही. तुला सुखात आरामात दिवस घालवता यावेत, राहुटीत उघड्यावर इतर कसरतपटूंप्रमाणे तू राहू नयेस हाच एकमेव हेतू आहे तिचा. आणि समज तू तिच्यासह कलकत्त्याला गेलास, हॉटेलात उतरलास, रात्री ड्रिंक्स घेतले दोघांनी आणि मारियानं तुझ्या गळ्यात हात टाकले तर तुझा जरी कितीही मनावर ताबा असला तरी कितपत टिकाव धरू शकशील याची शंका आहे मला. पण एकदा मी तिच्यासह राहिलोच की कलकत्त्यात.
त्यावेळीही मला ही भीती भेडसावत होतीच, पण माझा तुझ्यावर इतका हक्क प्रस्थापित झाला नव्हता. आता एकदा सोडून दोन वेळा तुझ्याशी लग्न झालंय. साकी, तू म्हणतेस ते सर्वच काही निराधार नाही. पण मला सांग, मारियाच्या मनात तसा काही हेतू असताच तर तिनं आपल्या विवाहानंतर सर्वप्रथम येऊन अभिनंदन कसं केलं? तोच तर तिच्या स्वभावाचा न उकलणारा विशेष आहे. अरे, ती युरोपियन. तिची संस्कृती ती काय आपल्यासारख्या आशियाई संस्कृतीच्या संस्कारांनी घडवलेल्यांना कसं समजावं? पण तू काही म्हण श्याम, ती सर्कशीत जोवर आहे तोवर मला चिंता सारखी भेडसावत राहणार. आणि मी काही झालं तरी तुला मारियासोबत कलकत्त्याला जाऊ देणार नाही. मला त्यासाठी रामय्यांचा रोष पत्करून सर्कस सोडावी लागली तर पर्वा नाही. श्यामला काय बोलावं हेच समजेना. साकीला तो अजाण, अल्लड म्हणून संबोधून तिची बाजू नंदिनीसमोर मांडून नुकताच आला होता. पण तिनं मारियाचं केलेलं वर्णन, तिचं मानसशास्त्र याचं इतकं सखोल निरीक्षण केलं होतं की मारियाविषयी तिला वाटणारी भीती सर्वथैव निराधार आहे असं म्हणण्याचं धाडसच श्यामला झालं नाही. प्रकरण 22 येथे समाप्त. साकी बाबा कदम.